ही खसखस, ही खडा मसाला.
हो का? ते बारीक आहे पाहू ना आपल्या हिशोबाने आपलं बजेट. अहो राजू हो करू ते आम्हाला माहीतच नाही. फोन नंबर घेतला असता तर आता लोक काही सारं बसला असतं.
राजाकडे पण नंबर तुमच्याकडे तुमच्याकडे दुसरा माणूस येऊन गेला होता. आता काम सुरू आहे.
नाही, आज तसं नाही ना.
काम
हम्म तस का करते काय?
आता गेलो ते आता गेलो.
हे डब्बा.
नाही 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 तुम्हाला तीन बोललो, तीन तीनच पाहिजे, पण ती माणूस माणूस होते म्हणून ते दोन दिवस गेला असतं. काय का तुम्हाला
होते ना एवढं.
तुमच्या हिशोबाने सांगा
ते राहू.
टाक एक अजून.
काय काही चुकीचं आपण हे करतो, पण काम
सॉरी.
चार किलो येते, तीन नाही.
तुम्हाला तुम्हाला जर म्हणलं बा काम
सांगायला पाहिजे ना.
रोजाचं नाही, रोजाचा विषय राहत नाही आमच्याकडं. आम्ही दोन दोन तीन हजार रुपये रोज वाटू, पण फुकट नाही इथं.
तर माहित आहे तू जेवढं सांगते त्याच्यावरून थोडं जास्त आणतोय.
दुप्पट दुप्पट म्हणजे दुप्पट चांगलं माहिती तुम्हाला.
हो बाबा कुठे टाकलं टाकलं जाते.
राहू दे ते
राहू दे, इकडे काढत बसलं पाहिजे. ते होईल खाली.
हे काय असते?
व्हिडिओ.
ओके आचारी साहेब. अरे ते काढ टाकू, ते सालपट सुलपट टाक पहिले ते. ते एकदम थोडी काढायचं येणार त्यानं. बारक्याकडे टाकतो पहिले.
एकदम. ते नको टाकू, ते नको टाकू आता.
बस रे, ते नको टाकू.
बरं आणलं तर टाका आता, जाऊ दे. राहू दे, ते नको टाकू आता, राहू दे.
मग आता.
जाऊ आता काय आता घेऊन उभा राहिला तो
जाऊ दे.
मी डबल कागद फेकतो जर लागलं तर.
काय सांगा आता गाड्या आता.
इथून जाळत आता.
मी कुकाचा डबा टाकला होता आणि एका थैली.
आणि ते खोक फाड रे.
नाही लय टाकलं.
बघून घेऊन टाकायचं. हा घे दादा, तुला कचरा पाहिजे होता ना.
आता नको कचरा.
नाही, साडेतीन किलो.
ते पाय.
ते मसाल्याचा डबा.
काय पप्पा?
त्या हिच्यात बंद रे.
बायाला काय?
मी आधी कांदे कापते. म्हणतं की मी कांदे कापायची मेहनत करेल ना.
तिला घे बाबा, ती कांदे कापायची मेहनत करू राहिली.
सांडण त्याच्यावर.
त्यातलं ते मिठाचं, हळदीचं.
आधीची पुढे.
हा बस बस बस.
चला आबडधोबड.
थोडं टाका हळद तिच्यात.
पेस्ट पण तिच्याच आहे का?
अरे बाप, मा तोटा राहील ना.
अरे बरे, मिरची पावडर नाही टाकली.
बस.
हम्म. थोडी मिरची पावडर टाक.
मी देऊ टाकू.
हा, एक टाकली चालेल.
मीठ पण टाकायला का?
हा, मीठ पण.
मीठ एकच माणूस कोणी टाक जा. हा.
द्या सगळे टाकू.
भारी.
बस
मी रडू राहिले.
उभे कापायचे ते ना.
उभेच कापले.
पाया जास्त बी नाही झालं पाहिजे त्याला.
तरी यायला पाहिजे पण.
टाक टाक.
हा, ते हॉटेलचा आपण एक किलो मध्ये बनवून खाऊन घेऊ.
नंतर लागल ना.
नंतर नाही लागत.
नाही, नंतर नाही लागत.
आता कसं नंतर?
आताच का? मग द्या टाकून.
नंतर काय लागणार?
टाका टाका मग. टाका काय डबल टाकून मसाला उद्या ताई.
बराबर.
मसाला मसाला झाला.
नंतर टाकून काय.
झाकण लावेल. अजून त-
हा.
थोडंसं पाहिजे टाका.
काय रे?
टाकू द्या जरा.
मग मम्मी, ते हे लागलं ते कचरा.
थांबले बी नसतं ते आठवाला.
हा, ते कुठे थांबते?
हा, गडबड केली असती त्यानं.
नाही नाही, त्याला झाडून.
त्याला झाडून दिलं असतं ना.
हम्म. नंतर ये बापा.
हा, असं.
त्याला झाल्यावर फोन केला असता, सोडून दे घरी ये म्हणलं.
उंदीर मारील, उंदीर मारील.
कोण म्हणी? हा.
मी म्हणले का? मी म्हणले का? येस म्हणला होता.
येऊ राहिला का?
मग फ्लॉवर घालता काय?
बर बर.
खालून पण लागेल.
खालून लागेल.
खालून ते ब्राऊन कलरचं लागेल.
जरा
आणि या ब्राऊन ग्रीन लागेल.
त्याच्यात पाणी द्यायचं इथे.
खाल्लं किती?
पाणी आणा बरं इथं. नका अंडा आहे का?
आहे ना बरं.
आकाश.
जळून जाईन पुन्हा ते.
हम्म.
खाली ठेवेल की आता ते माती लागेल ना त्याला मोठं म्हणून.
नाही ना त्याच्यात.
जातीन दोन तीन खडे पोटात, जाऊ दे.
अं,
आता हे पहिले टाकणं होतं ना.
कोणतं?
ते
ते टमाट्याचं आहे ना ते.
दिसत तरी का? नाही, ती हिरवी पुडी रे थोडंसं.
नाही ना, दोन पुढे होते टाकेल माहिती.
ही इकडे, ही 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 ना?
हा हा, ते आहेत ना दोन. डबल एक होती ना ती.
एकच सापडली.
दोन होत्या मी.
हं? एकच सापडली.
आहे. हे धने घेतले.
हे देऊ टाकून एवढी.
हा, ते काय सर्व.
हे सर दोन्ही पुढे टाकू. अ मामी, ती पुढे द्या.
गिरेबी पण आहे त्याच्यात.
हं? ग्रेव्ही आहे ना.
ते लसूण ते
हे कांदा लसूण ते बनवलं होतं मसाला.
काय?
ये, मम्मी तर तरी तरी बी दाखवून राहिले.
तरी दाखवते मम्मी काय चुलीवरचं जेवण.
हा.
तिथं क्वार्टर आलते माझ्या भाऊ, ते देवदास मामाचे रामा मामा. नाही नाही भाऊ तुम्ही माझी घ्या. अरे
हे पातरी दाखवते.
लयच म्हणजे सोयाबीन चौकात भाऊ तुम्ही.
तिकडं आग दिसू राहिली मग तर माझी. हो.
तरी भाजी
हे ते मसाल्यामुळे दिसत.
मसाला आहे ते तरीचा.
प्रत्येकाचा मसाला तिखट राहतो ना, प्रत्येक मसाला, त्यामुळे ते लाल मिरची तिखट म्हणून.
कारण लवकर. हम्म.
पाहिलं का वावर?
हा.
हा?
पुन्हा टाकला ते पण.
कोणाला?
मामी आता बंद करणार आहे ना?
हा.
झाकणार? हा, झाका मग.
ठेवू का?
आता मसाला चांगला मुरू दे ना तिथं.
हा,
हं, ते थोडंसं
झाका ना, म्हणजे ते झाकताना घेणे.
ठेवू.
हा,
गोड
कपडा घ्या ना एक.
कपडे घ्या बरं ते. थैलीत लायती नाही घ्या.
हे आमोदे
टाकलंय ते घ्या. कोणता कोणाचा आला?
ये आता मोठ्या मटणासारखाच वास आलाय आता.
आयला ते.
त्याचं घे.
लागलं.
टाकू पाणी.
पाणी टाक, पाणी टाक.
हे इथून काढ.
काय खाली लागलं मामी?
नाही, आम्ही तिकडे खाल्लं ना ते.
एवढं कस काय लागलं?
लागलं तुम्ही कोणता तरी वावर होतं फिरेल.
लय वेळ झाला ना त्याला. नाही नाही लागलं नेमकंच चिटकलं ना ते.
लागलं नाही ते नेमकंच हे झालं. हं, तरी आ- खालून गारा लावली मी. जास्त वेळ राहा.
टोपरीची पुरी पोरं आहे. बाबा म्हणतात काय पोरगी पोरं येत राहिली.
काय ती?
मला नाही
खाली लागलं.
इकून काढ, इकून.
काटा नसतं लागत रे ते. हे मधामध्ये लागतं. हे बघ इथं.
काय मस्त खळखळ बोर. हा बोर खाणं.
तिच्या.
भाजी जास्त शिजवत नाही होतं पोरं.
पाणी झालंय बंद.
कुठं पाणी झालं रे?
नाही, काही एवढं झालं नाही, मस्त झाली.
पाणी काही अजून तुला उकळी यायची राहिली. आणि धर तू पहिलं तर. हे अशी तरी बाई.
काय कमी व्हायला?
पाच बाटल्या काढ पप्पा.
सरक माग सरक.
ये देखो, ये हमारी वीर है.
हापशी आहे.
हपसी नहीं, ये हमारी वीर है. हम इसमें पानी निकाल रहे हैं, देखो दोरी.
उंदीर कुठं मरेले?
अरे अक्षदा, एवढ्या मोठ्या पाण्यामध्ये सपाटून जात.
हमें रस्सी हमने रुमाल बांधा है.
अहो, तिला विचारत आहे.
अरे बाई, बाजूला.
हम यहाँ पीने के लिए पानी निकाल रहे हैं. आपको चाहिए होगा तो आ जाओ. आ, कुठे गेला सगळ्या?
झालं का ते?
ये देखिए हमारी.
चल, हा आण संभार आण. संभार टाकताना हॅलो.
आणि रे इकडे हलवायचं नाही ते. तर यादमुळे एक काय.
हॅलो.
हलवायचं नाही रे.
बंदी टाकतो काय?
ते जाय भातात टाकून.
मीठ घे.
याची हड्डी टाक तोंडात.
तेच घाल ना तोंडात ते फोटो.
लवकर घाल.
ए.
अरे घाल ना.
थांब, थांब.
तिच्या.
हम्म.